धरा पाणी.
हा. काय चाललं मग तुझं?
काय आवडते आता, काय चालणार आहे?
काम बिम उरकीचा पटापटा.
तेच करते ना. पाणी मागित घ्या ना पाणी.
काय ग गळ्यातलं कुठे तुझं?
काय अहो विसरले हो घालायचं. ते ते कपाटात ठेवलं तसंच पडलंय ते.
नाही ते कशासाठी घालतात माहिती आहे का तुला?
माहिती मला. अहो ठेवलं होतं, लक्षातच नाही राहिलं माझ्या घालायचं.
ठेवायची गोष्ट आहे का ती? काढतात कधी माहिती आहे का तुला ती? हा का
अहो ते ना पळी तुटाईवर आली होती म्हणून ठेवली मी.
सांगायचं मला, जोडून दिलं असतं तुला लगेच.
तेच लक्षात नाही राहिलं ना, आज गेलं की घेऊन जा.
कसं काय तुझ्या लक्षात नाही राहत, काय नाही राहत? कळतं का तुला त्याचं महत्व? कळतं का कशासाठी आपण गळ्यात घालतो, काय करतो? बायको आहे ना तू?
मग बायकोच आहे ना, झाली चूक म्हणते ना.
नाही नवरा आहे ना तुला? का नवरा नाही?
तुम्ही असं काय बोलताय मला?
नाही असं काय बोलतंय म्हणजे तुला कळतं का काय?
नाही लक्षात राहिलं, मरणाची कामं राहतात मला.
काय काम असतात अशी तुला?
काय काम असतं तुम्हाला, माझं काम दिसतच नाही.
काम करतच नाही तर काय दिसणार आहे तुझं काम मला?
हा बरं आहे. मग कोण करता घरातलं काम?
कोण करतं म्हणजे? कोण करायला पाहिजे का? घरातली कामं तू नाही करायची मग कोणी करायची?
मग तेच म्हणते ना मला काम.
मग त्याचं काय एवढं कौतुक सांगते मला घरातली कामं आहे ती? तुला मी सा
आता नाही घातलं तर नाही घातलं, मी तुटले म्हणते ना तुम्हाला, जोडून आणून द्या.
तुला पण मी साधं काय विचारलं होतं, गळ्यातलं कुठे तुझं?
मग तुम्हाला मी साधंच उत्तर दिलं, कपाटात ठेवलेलं आहे मी.
कपाटात ते काय शोला आणले काय आपण? घाल ना गळ्यात जरा. काय तू काय सोडून दिलेली काय का भंगारबाई आहे तू?
हो असं काय बोलताय मला, असं बोलायचं नाही तुम्हाला, सांगून ठेवते मी.
हा मग त्याचा अर्थ तोच होतो, कळलं का?
हा काय अर्थ?
गळ्यातलं जरा घालत जा नीट. मूर्ख.
सतरा वेळेस म्हणते तुटलंय तर अजून त्यांचं चालूच आहे.
तुटलंय तर काय? तुटलंय तर तुला सांगता येत नाही का मला? काय करता येत नाही का? का बावटा हिंडत येत तशीच? विचारलं नसतं तर किती दिवस तशी राहिली असते तू?
नसते राहिले मी आज करून आणलं असतं.
काय करून आणलं असतं? अरे तुम्हाला वळणच नाही, भंगारच आहे तू.
हो असं बोलू नका, तुम्हाला सांगते बरं का मी. भंगार बिंगार बोलायचं नाही मला अजिबात.
मग वागते तशी म्हणलं तेच बोलणार ना तुला.
काय वागते?
गळ्यातलं ठेवता येत नाही का?
तुमचं वागणं बघा, तुमचं वागणं बघा पहिले.
उद्या कुकू पुस, कुकू पुसन जा बाहेर हिंड.
भंगारबाई भंगारबाई लावलेलं आहे.
ए काय नीट बोल बर का तू, तुला सांगतोय मी. आणि आहे ना सांगल त्या चुका कबूल करत जा आणि सुधरत जा.
तुम्हाला पण सांगते मी, कळलं का?
ए तसलं बोट बीट नको करू मला.
काय तुम्ही करता ते?
तुम्ही तुम्ही करतो म्हणजे काय?
आ आयो तुम्ही मला मारून मग असं असतं का नवरा काय झालं का लगे मारायचं?
अरे तुला फरक कळतो का? नवऱ्यात आणि बायकोत फरक कळतो का तुला? नाही नाही तुम्ही तुम्ही करता म्हणजे तू तुम्ही करता म्हणजे तुम्ही करता म्हणजे
तुम्ही हात सोड. आयो मी वारडा वारडा करून सगळ्यांना बोलून बघ सांगते तुम्हाला, शिस्तीत सांगते मी.
कोणाला बनवणार तू?
माझ्या आईलाच बोलून घेते मी आता.
आ तुझी आई का बॅलिस्टर लागून गेली का? जपाय बोलव.
येऊ द्या कोण आहे मग कळन तुम्हाला. छोट छोट्या गोष्ट भांडता इथं.
हा मोठी अलेक्झांडर लागली हिची आई. जपाय मूर्ख बॉडीच लागली आईला सांगायला. आणि आई काय मोठी हिची कोण लागून गेली? बावाट आईला वळण नाही हिला वळण नसते.
काय चालतं वाडा वाडा कराय?
काय झालं काय तर सुनाला अक्कल आहे का थोडीफार?
हं? समजून घ्यावा, पोरजीनस असती, हं? हुडबुद असती.
अरे समजून घ्यावं, पण काय काय समजून घ्यायचं? कामात चुकली बिकली तर ठीक आहे, या गळ्यातलं घाली ना कधी कुकूच नसतंय कपाळाला.
आताच्या पुरी नाहीत घाली चांगली एखाद्या बाहेरला काय नाही होत.
आताच्या पोरी घालीत नाही मग काय येड्यावानी हिंडतात का काय आताच्या पोरी?
नाही, पुरींचं आता लय अवघड आहे.
काय अवघड आहे
पुरी लय समजून घ्यावा लागत सगळ्यांनी, तसं नाही करावं लागत. हा, रानात गेलं तर लाकूड भेटत नाही.
तसलं समजून?
पुन्हा हिच्या संग झंझट घालायची की दुसरी आली तिच्या संग झंझट घालायची. हा, पुन्हा कोणा संग झंझट घालायची.
अहो पण दुसरी तिसरी नाही, पहिलीच हिला तर नीट राहू द्या.
पहिलीचे म्हणूनच आपण सांभाळून घ्यायचं आपल्याला.
अरे काय सांभाळून, पण ती उलटच बोलते ना मला, म्हणजे मी काय कवर का बसू?
नाही बोलायची, मी तिला मी बी समजून सांगते. तिच्या आईला आपण बोलून घेऊ.
गेली तिलाच बोलवाय गेली.
हा, तिच्या आईला घेऊ बोलून, आणि नाही नीट राहिली तर देऊ पाठवून तिच्याबरोबर. मग काय करावं?
हा असलं तू तू बी आहे ना पुचटवाणी बोलत नको जाऊ, ते लागले बावटवाणी करायला.
हा, मी मस्त पुचटवाणी नाही पंचटवाणी नाही बोलत, पण आता काय करू तुमच्या मोर.
आणि मग काय तिला वळण लावायची कुणी? तू तसं बोलायचं आणि मला गप करायचं, मग ऐकत नाही, सरळ दोन ठोकं द्यायचं ठेवून.
ते काय ऐकते का माझं? आत आडव्या हाताने आपलं सांजचं सकाळचं सांगायचं असतं बायकोला आडपाड देणे.
अरे कुणीतरी सांगायलाच पाहिजे ना तिला.
आता सांगावा कुणी, तिच्या आईला बोलून घेऊ आपण.
गेली आईला सांगाय गेली ती,
येईन तिची आई, सांगू समजून
आणि आली तर आईला बी सांग जरा, उलट पालट बोलते बावटवाणी ते मलाच.
सांगते ना.
चूक झाली तर सांगाय नको तिला,
पण तिची आई लय आडवी आहे बाया.
असं ना का आडवी असली तर आडवी असली करू आपण सरळ.
हम्म, तिची आई लय बांडकुदळी आहे. ताकद ताकद नाही आपली तिच्या बरोबर, पण बळच बळच बोलायचं.
हा तसलं नको विचार करू तू, चल काय होईन ते होईन बघू, या आतमध्ये.
काय ते इकडच आहे बाबा, काय करते? हा काय चाललं ग बाई?
आई
हा अगो बाया, काय झालं ग बायडे?
मला किती मारले ह्या बाई, एवढ छोट छोट गोष्ट मारित राहतात ते मला.
कमून
काय माहिती विचारा.
काय झालं
बया खाली बस बरं बघू.
काय झालं नेमकं काय होतंय तुमचं सारखंच?
काय सांगू दादा तुला आता, छोट छोट गोष्टीवरून तर मला भांडतो नुसतं मला.
काय झालं आहे पंधरा दिवसात आम्ही तुझ्या घरी इथं मिटवायला.
अगं पण तुला काय मानता बोलता नाही आलं का? कशावर बांधले, काय झाले, कमून मारले त्यांनी?
आणि तुझ्या गाड्यातलं कुठे?
अरे तुटलं ते, तुटलं आणि मी कपाटात ठेवलं.
हा
त्यांनी विचारलं कुठे आहे, म्हटलं तुटलेले आहे, दोन तीन दिवसापासून आहे ना ते काम करताना अडकलं होतं.
मग गाठून बिटून आणाय सुचलं नाही आणि गळ्यातलं कुठे म्हणून त्याच्याहून मारलं ना तुला.
हा
मग ते आधी नाही सुचलं होय त्यांना गाठून आणावा का नाही म्हणून? हा
अरे पण ह्यानी सांगावं नाही का त्यांना काही?
आता कामाधंद्यात नसल सांगितलं, अरे तुटल्यावर ठेवलंय ना कपाटात.
हा
मला किती कामं राहतात घरात, मग सांग बरं.
कुठे तर
गायांचं करायचं, शेतातलं करायचं, घरात करायचं. हा
पण पाहुणाच कसला असला आडमोठा वारंब्याचा रताळ का काय
कुठे दाजी?
हाय घरात.
कोणा ठेवू.
बोले बरं.
आणि आई तर एवढं सुद्धा काम करू लागत नाही मला.
अगं नका का लागा ना ती म्हातारं मनुष्य नाही कारी करू परत, पण कामाने काय मरत नाही. कष्ट करायचं, कष्ट केलं तरच फळ येतं. पण पाहुण्याला लाज नसतो नाही का कसं लेकराला मारावं लोकाच्या म्हणून, का म्हण गळ्यातलं तुटलं म्हणून, आणि गाठून आणायचं नाही सुचलं काय आधी. काय पाहुणा आहे बाय असला वारंब्याचं रताळू.
अरे ते बोला ना, जा बोले उठ.
चला ना तुम्ही घरी, नाही तर
नाही येणार घरी.
नाही आम्ही इथं.
चल.
आणि त्यात मारी त्यात माझ्या काय घरी तरी यायची, घरी त्यांचंच ऐकून घ्यावं लागन आणि तूच बोलून इकडं.
अरे आई तू पण तिला समजून सांगायचं काय सारखं बरं भांडणार ते.
अरे बाबा आता काय सांगणार, नवीन थळी तर तसंच असतंय. हो
मग आपल्याला समजून घ्यायला पाहिजे ना.
झट घ्या त्यान, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, नवीन आहे तर उडबुद्ध आहे बी.
आणि तुला पण काय फोन केला की लगेच निघाय चल तिच्या भांडणं मिट.
काय आता मला माहिती का बाबा, आता तिने अर्जंट बोलवलं, मला माहिती का काय झालं आणि काय नाही. पण पाहुण्याला बी कळू नाही का मारायचं कशाला, पार त्याला कोणा हाताला पडत तर मारल्यात, एवढं मारीत असतात का?
आपलंच निम
अरे काळं निळं झालंय हाताला लेकराच्या.
आपलंच निमतळ आहे, त्याला काय करणार.
अरे किती असलं तरी त्यांनी बी विचार करायचा ना, आज लोकांचं लेकरू आपल्या घरी म्हणले आहो नाही वे जरा गुंजरून घ्यावा, नांदवायचं म्हणल्यावर आपल्याला घ्यायचं म्हणल्यावर कसं असतं, एक तर मनुष्य मिळत नाही.
मिटव तुला कसं मिटवायचं, मी तर काय बोलणारच नाही आता.
हा हा मी मिटविते, मी नसती भेट, काय काय करायचं वाघ पीक नाही ते पाहुणा काय करीन.
नाही तू एकटीच वाघीण आहे.
अरे पण कसं करायचं तू विचार कर ना. आज तू विचार कर, तिला फार खुणाला अगोदर काळा बेंद्रा अंग हो तर मारले, एवढं मारायचं करतो वाजता का पाहुण्याच? हा काय म्हण गळ्यातलं तू कुठं गेलं तुटलं.
बघू थांब आता आले ते. बघ ते आले तर. का हो दाजी, काय झालं नेमकं?
येऊन दे काय ते काय लेकरू सांगन, आपापल्या परीनेच आपापलं सांगायचं.
सांगितलं असेल की हिने तुम्हाला?
पण नेमकं काय झालं तुम्ही शेण मनुष्य इथं, तुम्ही सांगायचं काय होत
तिने सांगितलं नाही काहीच तुम्हाला?
नाही. काय नाही म्हणले ते आम्हाला.
अहो मग हाणाचं काय करत होत तुम्हाला? काय असून ते समजून सांगायचं ना.
समजूनच सांगत होते की मी. ते उलट पालट बोलते म्हणलं काय करायचं तुम्हीच सांगा आता. तिला फक्त मी काय म्हणलं, तिला म्हणलं गाळ्यातलं घाल.
हं
काय चुकीचं बोललो का मी?
मग आता तुटल्यावर कशी घालीन होती
तुम्ही तिने मला सांगितलं का तुटलंय म्हणून?
तुटलं नाही तुमची लेक अगोचर आहे, तुटलं नाही.
मग? हं
पोराला अशी अजिबात पोराचं ऐकत नाही ती. तिने हाताने तोडून कपाटात ठेवलं,
मी हाताने काला तोडू?
तू हो इकडे, मी सांगतो तुला.
हाताने तोडून ठेवलंय.
मी मी कशाला हाताने तोडू पण?
मग तो ऐकतच नाही घरात कुणाचा.
अहो
अगोचर आहेस तू, बोलती आईवानीच.
अगो बाय ही काय खेळ आहे?
मग आई आली तिकून जोर काढीत आमच्यावर. पोरगी लय अगोचर आहे आईवानी.
अगो बाया, काय तुमचं हेडफेड हल्ल काय येईन मग?
हेड कशाचा हल्ल नाही आमचं, आमचं डोकं जाग्यावर आहे.
अव तुम्हाला जाग्यावर डोकं असतं तर डाग आला असल, तुम्ही ऐकून घ्या.
तुमचंच गेलंय कुठं बघा. हा
तुम्ही खुशाल म्हणता आईवाने अगोचर आहे, तुम्हाला आधी आई अगोचर दिसली, कशाला केली?
ह्या पोरीसाठी माझं पोरग जाईन कुंकड रुसून, मी कुणाला कुणाचं पोरग आणू?
हा हा आणि एवढं मोठं मुगाचं पोत आणि ते लेकराला माझं संभळीत तरी तुम्ही टॉय करता.
हा मुगाचं पोत कशाचं? चार किलो पोरगा बरा ना.
नाही नाही बरोबर, हे काय आईचा आगाऊ आणि बोलते वाचा वाचा.
हा मग ह्या आईची पुस्ती आहे लेकीला.
अहो तुम्ही सांभाळा तुमच्या पोराला तुम्ही मग.
ह्या पुरीला समजून सांगायचं असलं तर सांगायचं, तर पोरगी ठेवायची नाही तर ठेवायची नाही अजिबात.
हा मी तरी मी म्हणलं इतक्या एवढं मी येईनीच ऐकून घेते का की लेकाची आई म्हणून तिचा लय वरनांग आहे.
हा हा लेकाच्या आईचा नांगा खाली घेतलाय तुमच्या लेकीसाठी, नाही तर लय लय चालबाजी.
हा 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 घेतलाय, पण एवढं मोठं एवढं मोठं चित्तर भेटलं असतं का तुम्हाला?
हा काय चिताराला करता आम्हाला उतार काढलाय तिने चिताराचा.
हा हा ही बघा ना, ही ही बघा टक्कल कसा आहे, ही डेरी कशी आहे.
हा टकल कशाचा? वळण नाही पुरीला.
नका का नसाना मग तुम्ही लावायचं तुमच्या लेकाला वळा, लिकीला नाही ना वळा ना.
हा अजिबात वळण नाही. हा वळण नाही. दगडीची किरसुनी घेतली, तिचा पायगुण पाहिला, आमच्या गरीबाच्या घराला आग लावून दिली तिने.
अहो पण तुम्ही नीट बघा ना मग तिला.
अगो बाय
बघ कशी बोलते अजून पण.
लोकाच अहो पण एखाद्याचा गरीबाचा लेकरू आणल्यावर जरा वागून सांभाळून घ्यावं लागतं.
चांगल्या करता केलं होतं, वाईटा करता केलं नव्हतं. हा गरीब अगं बाया माझ्या पोराला मी अजून हानी ते तिच्यासाठी.
हा जरा तरी मी म्हणलंच.
काय ह्या बाईनी पोरीने आमचं वाटोळ घराचं केलं.
हा अगं पण तुम्ही विचार करा ना, तुम्ही कुणाला पाहिलं होतं, कसं पाहिलं होतं असं?
आम्ही पाहिली बाई मस्त पोरगी गोरी गोमटी बघितली बस. काय करायचं तिला, तिची वागणूक नाही चांगली.
हा मग अहो तुम्हाला आता देवा इतक्या लांब गेला तुम्ही.
हम्म अजिबात नाही पोरगी चांगली. पोरग माव माराय केलंय.
जावाई ए तुमच्या आईला नीट तो सांभाळून सांगा, वागणूक यस नाही म्हणती तुम्हाला कशी केली तुम्ही कशी आणली?
हा म्हणजे आमची आई येडीन तुझी लेकले शानी का?
हा
आणि तुम्ही लय शहाणे का माझ्या आईला बोलायला?
ओ काही पण नका ना बोलू.
हा
वागणून इकडं जायचं नाही, लांब विचार करा आणि पूर्ण बोला. तुम्हाला वागवायची असेल बायको नांदवायची असेल तर आई किती दिवसाची?
आणि चार दिवसाला येते ही तुझी आई.
हा हा तुझी आई चार दिवसाला येते, पण तुमच्या आईला नीट सांगा.
काय गरज आहे तुझ्या आईची आमच्या दारात येऊन सनी करायची? हा अजिबात नाही, अजिबात यायचंच नाही माझ्या दारात नाही यायचं.
हा
हा अजिबात घेऊन जाती पोरगी.
घरातच नाही यायची, फिरून का टाकी ना,
ए, आई गप्प आहे.
फेडून नाही, फेडून कसं
अडचण होत असली तर टाक.
अरे गप गप.
पैसे दिले तर मी त्याला.
हा हा
हा पैसे दिले तर.
ओ बघा ना तिला.
ए तू गप काय जा तिकडे तुझी आई माग.
आई माग न्यायला नाही आणली इथं, आई नाही.
हा आज आई ना, आई ना आपल्या घरी आई ना दाखवायची, इथं नाही दाखवायची.
चार चार माणसात लग्न राहायचं. हा फुकट नाही आली एकटी न्यायला, मी दहा माणसात लग्न लावून दिलंय.
हा हा दहा माणसात लग्न लावलं मी लोकांचं याच प याच पैसे काढून हे आणली घरात.
हा ह्या मोगाच्या पोत्याचं होत होता का लग्न? बरी आणली, बरं घातलं याचं पैसे आणि मुगाचं पोत राहिला तर तसलं म्हणून उजून बाजून घेतलं.
हा आण ती आमच्या डाग आणून द्या आणि जा घेऊन सनी डाग आणून द्या.
हा काय आणि कोणत्या मुडी जवळ आणता, कोणत्या मुडीनी कुणी
तिने नेले मागल्या बारी चोरून आमचे नेले, चोरून नेले तर पोरीने तुमच्या. हा नवाल
लय नावाल नारीच आणि घोडभर
ए तुमचं
नारीच.
केऱ्याच.
कोणते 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 दाग
तुमचं ते राहू द्या बाजूला, आमची
ए ए
चोरले मी?
भांडणं कशावर ते सांगू द्या ना तुम्हाला.
हा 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 हा
तुम्हीच चाललेला का भांडायला?
दिला
तुमच्या आईचा थोबा नीट शिवा.
हा आण.
तुम्हाला बायकोची
काय नाही
ए यार,
गरज असली तर आई लागते का बायको पाहिजे?
आई बस, शांत बस, थांब.
नाही नाही मला आई पाहिजे, बायको तुमची घेऊन जा पळा मग.
हा
हा का?
हा जा घेऊन सनी.
मग बायको पाहिजे ना
ए
हा
तुम्ही मी.
नाही नाही मग सांगतो ते ऐकून घे.
हा जावयाची जात ना, जावयाच्या नाही
थोबड थोबड नाही म्हणायचं, तोंड म्हणायचं.
ए,
गिपुटला गोडा लावला तर तिकडे
बघ रे आई हिला तू.
जावाई जावाई रत्नाची खाणी आहे.
हा
अरे गप ना म्हातारे,
असं ना, असं असं काय
का?
अरे गप की म्हातारे,
करायचं मला?
अगं हिला हौदात घालू काय हिला?
पडशील ना. धरा ना बाबा तिला, धरा.
हा?
हेड हल्लं काय पर
घालते आता हौदात.
हो इकडं तू, तू इकडं.
तुम्हाला जगायचंच नाही वाटत.
नाही नाही पण एक
हा आम्हाला जगायला आम्ही आमचे
हा ह्यांना हा दिसतंय,
एक
तुमच्यासारखे
अरे गप की आता
ह्यांना
शंभर वाट लावलेत.
तरी.
ह्यांना ना नक्की बेसन भाकर
हा
टोक टोक.
खायला जायची. हा ह्या ह्यांना नेणारच.
बेसन भाकरीला बेत होत आम्ही असं, आम्ही रोज येतो कचेरीन कोर्टात.
इतकं धाव धाव जाती म्हणल्यावर नक्कीच बेसन भाकर खाणार येत ही मायले.
हा हा बेसन भाकर.
आम्ही बेसन खायचं का
हा
हा
ओ
पिठलं खायचं बघू, तुम्ही
हा
दाजी सांग,
नका सांगू आम्हाला.
काही खाऊ
ओ दाजी सांभाळा की जरा आता.
अहो एकदा
काय सांभाळायचं?
असं का नाही पण तुम्ही भांड
ए पाहुणं तुम्हाला ऐकायचं का नाही एक शब्द?
भांडणं कशावर ते तरी
पोरग पोरीने
भांडण
ऐकून घेत नाही.
बैल करून टाकलंय फार.
कशा तुमच्या आईचा नीट थोबाड बघा.
हो इकडं, इकडं.
थोबड नाही म्हणायचं, तोंड म्हणायचं.
हा
थोबड
हा
हा मग ती नीट तोंड सांभाळा.
तुमचं असेल.
तोंड अगं बाय अजून येत असंच
इथं इथं गप उभा राहा. आता थांबा ना, आता आता
मग
करते. हा
थांबा ना.
तुम्हाला जर पोरगी नांदवा नाही तर नका नांदू, पण तुमच्या आईचा नीट थोबाड सांभाळा.
अरे गप की,
जा जा घेऊन
नाही नांदवायचं आम्हाला, जा
बाप पन्नास बाऱ्या
जा
मग.
तुमची आई बोलती.
जा घेऊन जा.
हा लायसन कार्ड काय एवढं बोलायला?
अरे गप की आता तरी.
आता कशी ग बसली?
आता का उगा बसली?
बामटी असल्याशिवाय ग बसली का ती?
अव लेकरू आहे ती.
लेकरू आहे आता चांगला आमचा पान उतारा
हा तुम्ही म्हातार मनुष्य इथं.
ओ बघा की.
खालीवर खालीवर करती आणि लेकरू आहे का
हा
तुम्ही त्यांना गप करा.
ती?
ए तू थांब थांब
ना
ए गप, आता बोल.
थांब जा. आम्ही सांगतोय काय ते ऐकून तर घेतो. भांडणं कशाहून झाले आमचं, तुमचंच चाललंय इथं.
आता आता हा आता गप.
कशाहून झाले, कशाला आम्हाला बोलिलं? हा तुम्ही नवरा बायको, तुम्ही तुमची आई घालायची नाही नीट नीटकी.
मी मी नाही बोलावलं, तुमच्याच पोरीने बोलावलंय,
हा कशाला बोलवायचं मग?
तिने
अरे गप की,
तुमच्या पोरीने बोलावलं, मी नाही बोलावलं.
कशाला पगोळ करायचं, कशाला बोलवायचं तिने?
तुम्ही घरात मिटवायची, बायको आहे ना तुमची.
हा
मग कशाला आला तुम्ही इकडं आमच्या दारात?
कशाला फोन केला
झक मारा यायचं का इकडं आमच्या घरी?
मी काय आमंत्रण दिलं का तुम्हाला? काय एसटी पाठवली होती आणायला?
मग? कोणी बोलवलं होतं?
अरे गप की आता तरी.
तुमच्याच पोरीने बोलावलंय.
ए जा तुमची आई ती बहीण घेऊन, आम्हाला गरज नाही.
ओ धरा ना आता शांत तरी. अहो तुमचं काय का दुखाना, पण आता गप बसा ना. एकदा मिटवायचंय का वाढवायचंय तुम्हाला?
आता मला उद्या माझ्या लेकाला न्यावं लागेल दवाखान्यात, मोठ्या हॉस्पिटलला.
काय नाही होत त्यांना.
न्या न्या जा घेऊन कुठं बी न्या मोठ्या
हा
आपण मी काय म्हणतोय, आता तुम्ही
दवाखान्यात. हा काय झालं तुम्हाला मोठ्या दवाखान्यात जायची?
ओ अरे गप ना तो आता तरी, थांब ना, मी बोलतोय ना त्यांच्याबरोबर.
हा बर बोल बाबा.
माझे हात पाय थरथर कापायला लागले हे सून आणल्यापासून.
बरं नेऊ का त्याला मग, जाऊ घेऊन?
हा जा घेऊन जा.
हातपाय थरथर कापते, ह्यांना हार्ट अटॅक येतोय, तुमची एवढी दुखणी भांडायचं तर दाव ताव धाव तुम्ही.
नाही मग तवा येत आम्हाला उलसक बळ.
अरे पण मी काय म्हणतोय, ऐकताय का तुम्ही?
हा बर बर ऐकते.
काय माहित
हा खाली बसतो का?
भांडणं झाली कशावर आमची?
नाही, थांब.
हा हा
हे बघ आता मी ह्यांना काय हिला काय म्हणलं होतं, गाळ्यातलं तुझं कुठे?
हा हा
तर ती म्हणली राहिलं.
हा
राहिलं ही चूक आहे का नाही तिची?
हा बर
चुकलेलं आहे.
बरं ती म्हणली माझं तुटलंय.
हा चुकलं.
मी म्हणलं मला सांगायचं तरी तू सांगणार कावा?
हा बर चुकलं. हा
तशीच बोंडे गाळ्याने हिंडणं चांगलं दिसतंय करायचं मला तेवढं तुम्ही सांगा. चांगलं दिसत असेल तर हिथंच मला जोड्याने आणा.
नाही नाही चुकतंय तिथं.
बरं ती लेकरू ती चुकलं. मी काय म्हणते आपलं स्वतःच पण आई, अहो पण आई आहे सासू आहे, तिला दिसलं नाही काय गळ्यातलं तुटलंय
अहो लेकराला उद्या लेकर होत्यांना तरी लेकरूच कधी.
अहो अहो तिने म्हणावा आत्या माझ माझं गाठून आणा, माझ्या आईला नाही बोलून घेत मी.
म्हणल्यावर गाठून आणावा का नाही? हा हा आणि तुमचं डोळं कुठं होतं? लेकराचं गळ्यातलं तुटलंय.
आत्या ह्या बघा तुम्हा तुमच्याच पाया पडते मी, तुम्ही गाठून आणा माझ, मी तुमची सून आहे.
हम्म मग तुमच्या नाही पाया पडत मग कुणाच्या पाया पडती?
हा कवा पडाय तिला हाय का वळण?
बरं मग ऐका ना, आता चुकलं.
परत वळणावर गेली पाय म्हातारी.
नुसते दोर भारीने दोर शब्दाला आईवरून वळणावर जाते.
मग आता ती चुकली तरी तुम्ही चूक म्हणा ना, मग काय करायचं?
आवो पण बरं चुकलं पदर पसरी त्यांना अजून काय करायचं? जावायचं पाय पडू का? हा काय जावं ना लाईक.
जाऊ दे बाबा,
जाऊ दे बस.
हा म्हणा तो चुकलं तरी अजून बोलती.
नाही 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 नाही, लेला का सोंगाडी आहे तुम्ही?
हा लय स्वांगाडी.
तमासगिर म्हणताय, पाया पडत आहे आणि
हा
येईन बाई,
सोंगाड्या म्हणताय, काय करताय तुम्ही?
हं.
बरं बरं आता का बसा.
येईन बाई, तुम्ही माझ्या दारात आलेले आहात.
हा
मी हे
हा चला चहा का पाजा.
मुल हा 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 हा
बघा, मी आता माफी मागते, तिला समजून सांग.
हा सांगतो आम्ही समजून.
बरं आहे.
हा
तिला तिला तिच्या आई बापाचं नाव कमवायचं असतं ना तर ती मनाने सीन होणार आहे, सांगायची गरज नाही लागायची.
हा शिनी झालेली असते
हा
नाही मग शनी झाले, आम्ही तरी कशाला उलट पालट बोलू?
हा पण तुम्ही ना चांगली झाडा जर तिथली ह्याचा विचार करा, माझं मरेपर्यंत ध्यानातलं जाणार नाही.
का आम्ही कशाला मारू तिला?
आणि आमच्या मरेपर्यंत ध्यानातलं जाणार नाही ही
हा हा ही
बरं चहा,
बाई तिकून यायची सारखी.
अशी येईन एवढी बोलली म्हणून.
हा करा चहा करा चला. लय तुम्ही काय सवय धरू नको. चला चल
आता.
जा आता चहा तरी करा.
पुढं. चला दाजी
जा ठेवची जा येते मी.
चल आता शब्द बोलू नको.
हा.